आणि यानंतर आपण थेट जाऊया. धनगर उपोषण सध्या सुरू आहे आणि याच ठिकाणी सध्या Pankaja munde पोहोचलेले आहेत.
मेळावा झाला होता तो अपमान आर्मी. आणि नंतर पोलीसची नोकरी सोडून आलो. माझा काही कुणाचा परिचय नाही, पण आमचे लोक आणि महेश आपला दीपक बोराडे बोलू का, मी त्यावेळेस दोन मिनिटं बोललो होतो की देवा भाऊ, आता तीन वर्ष झाले शेतकऱ्यांवर दुष्काळ आहे.
यासोबतच Girish mahajan आणि सरकारचं शिष्टमंडळ त्यांची भेट घेत आहे.
त्या दुष्काळाच्या झळा, त्यांच्या वेदना, त्यांचं दुःख आपण समजू शकतो. माझ्या समाजावर पासष्ट वर्ष झाले दुष्काळ पडलेला आहे. बाबासाहेबांनी जे आरक्षण रूपी अमृत दिलं, याच्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं आहे. आता वरती नरेंद्र, इकडे देवेंद्र हे होणार आहे. पण मला सांगा म्हणलं साहेब की आम्ही त्यांनी आम्हाला गंडवलं किंवा त्यांनी आम्हाला फसवलं, त्यांच्या पापाचे फळ त्यांना मिळतील. पण आम्ही तुम्हाला मतदान करतोय, तुम्ही आमच्यासाठी कुठं काही बोलेल नाही, पण आम्हाला दुसरा पर्याय नाही. तुम्ही आम्हाला हेच देणार का असं मी भाऊ बोललो त्या दाखवतो आपण. मग जेव्हा भाऊ बारामतीला बोलले, खरोखर तेच झालं. आजही त्यावेळेस आणि आजही सत्तर ऐंशी टक्के समाज, नव्वद टक्क्यापर्यंत भाजप आणि युती सोबत आहे.
या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी Ravi munde आपल्याला माहिती देतील. रवी, आपण बघतोय Jalna मध्ये हे शिष्टमंडळ आता धनगर उपोषणाच्या ठिकाणी दाखल झालेलं आहे.
आमची एकच मागणी आहे की संविधानात आहे या सगळ्या कागदपत्रांवर
काय अधिकची माहिती?
यामिनी, खरं तर Deepak borade यांच्या उपोषणाचा आजचा अकरावा दिवस आहे.
हम्म
काहीशी तब्येत कालपासून त्यांची खालावलेली आहे. असे संकेत होते की आज सकाळीच शिष्टमंडळ येईल. त्या अनुषंगाने आज शिष्टमंडळ आलेलं आहे. मंत्री Pankaja munde ज्या Jalna जिल्ह्याच्या पालकमंत्री देखील आहेत, Girish mahajan आलेले आहेत, आमदार Arjun khotkar, Narayan kuche आहेत.
हम्म
हे आंदोलक Deepak borade यांच्याशी चर्चा करत आहेत. खरं तर Deepak borade यांचा पूर्वीपासूनचा लढा आहे आणि गेल्या अकरा दिवसापासून ते हेच मागणी करत आहेत की एस टी आरक्षणाची धनगर समाजाची अंमलबजावणी करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे आणि सरकारने त्याकडे लक्ष द्यावं. त्या अनुषंगाने हे शिष्टमंडळ आलेले आहे आणि त्या दोघांमध्ये बातचीत होत आहे.
ठीक आहे,
त्या ठिकाणी Deepak borade सगळ्या शिष्टमंडळाला सांगत आहेत की इतक्या दिवस कसा धनगर समाजावरती अन्याय झाला आणि त्या अनुषंगाने या दोघांमध्ये चर्चा होते.
ठीक,
आता हे आंदोलनाचा नेमका शेवट कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण सरकारकडून काही याबाबत ठोस आश्वासन मिळतं का आणि आंदोलक हे उपोषण सोडतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी अगदी रवी, वेळोवेळी माहिती घेत राहू. धन्यवाद माहितीसाठी.
आम्हाला पद नको.